नमस्कार मंडळी, मी आज सांगणार आहे पितृदोष पितृदोषविषयी माहिती. भाद्रपद वद्य पंधरवडा महा महालय पंधरा ते अमावस्या आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबरपर्यंत या काळात पितृपक्ष म म्हणतात. या महालय काळात मृत मृत झालेले पूर्वज पृथ्वीवर येतात. त्यांच्या तिथीस जव, तीळ, हवन, पिंडदान, हिरण्यदान या त्यांच्या नावाने करावे. सद्गृहस्थास भोजन द्यावे. पितृस्तुती, बाह्यशांती, सूक्त पठण व हवन करावे. नित्यसेवा ग्रंथात दिल्याप्रमाणे महालय कालावधीमध्ये दररोज पितृसूक्ताचे हवन केले हवन केले तरी चालते. तसेच या दिवशी व प्रत्येक अमावस्येला दुपारी बारा वाजता एका पोळीवर थोडा भात, थोडे तूप, पाच सहा काळे तिळाचे दाणे घेऊन खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून अति अंती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करावा. त्यामुळे अघोर पितरांनाही सान्निध्य लाभते. मद ती जप हा आहे. मध्व सोमास्याधीनामदाय प्रत्नो होता विवासते वाम बह बहिर्वेश्मती रीतिर्विश्रिता गिरीशा यांत नासत्योपवाजे. श्राद्ध दिवशी वरील मंत्राचा एक माळ जप करावा. घरात सवाष्ण स्त्री केली गेलेली असल्यास अधिधवा नवमीस श्राद्ध घालावे. ज्या पितरांची तिथी माहीत नाही त्यांच्या नावाने अमावस्याचे श्राद्ध घालावे. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान द्यावे व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधा दान करावे. अशा पद्धतीने पितराची सेवा करायची असते. आणि अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर पित पितरांचे ग्रंथ अभ्यासावा. पितृपक्षात नारायण नागबली सारखे विधी करू नयेत. जे आपण नागबली वगैरे करतो पितरांचे, तर ते करू नयेत पितराच्या वेळेस किंवा त्या पंधरवाड्यात करू नयेत असं सांगितलेलं आहे त्यांनी. तर तुम्हाला ही माहिती माझी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि मी असेच वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला अपलोड करीत राहील, माहिती देत राहील. तर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.